नमस्कार मित्रांनो मित्रांनो नमो शेतकरी योजनेसंदर्भात पुन्हा एक मोठी खुशखबर. मित्रांनो, नमोच्या दुसऱ्या हप्त्यासोबत तिसरा हप्तासुद्धा शेतकऱ्यांना मिळणार आहे, कारण तिसरा हप्ता पण वितरित करण्यासाठी राज्य शासनाने पुन्हा एक GR निर्गमित केला आहे. तर मित्रांनो, तिसरा हप्ता नंतर मिळणार का आता दुसऱ्या हप्त्यासोबतच मिळणार हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत तिसरा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी दोन हजार कोटी रुपये इतका निधी वितरित करण्यास काल दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी काढलेला हा GR आहे. तेव्हा शासन निर्णय काय आहे पहा. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत तिसरा हप्ता डिसेंबर ते मार्च लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी दोन हजार कोटी इतका निधी वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात आली आहे. मित्रांनो, दोन दिवसापूर्वी दुसरा हप्ता वितरित करण्यासाठी शासनाने एक हजार सातशे ब्याण्णव कोटी इतका निधी मंजूर केला होता. तर आता पुन्हा लगेचच तिसरा हप्तासुद्धा वितरित करण्यासाठी या ठिकाणी दोन हजार कोटी रुपये इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. तर मित्रांनो, याच महिन्यात एकाच दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यात पी एम किसानचा सोळावा आणि नमो शेतकरी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता असे तब्बल सहा हजार रुपये जमा होणार आहेत. तेव्हा राज्यातील नव्वद लाख लाभार्थ्यांसाठी ही मोठी लॉटरी म्हणावी लागेल, कारण यापूर्वी असे दोन तीन हप्ते एकदाच कधीच मिळालेले नाहीत. मित्रांनो, पी एम किसानच्या सोळाव्या हप्त्याची तारीख डिक्लेअर झाली आहे, परंतु नमोच्या या दोन हप्त्यांची तारीख डिक्लेअर करणे बाकी आहे. मात्र लवकरच डिक्लेअर केली जाऊ शकते, म्हणजेच आज उद्या डिक्लेअर केली जाऊ शकते. तर अशा प्रकारे मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा तिसरा हप्तासुद्धा लाभार्थ्यांना वितरित करण्यात येणार आहे आणि त्या संदर्भातला हा शासन निर्णय GR होता. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.